झेप फाउंडेशनतर्फे नवेनगर पेझारी येथे सौभाग्याचं लेणं हळदी कुंकू कार्यक्रम भव्य स्वरूपात पार पडला. झेप फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा चित्रा आस्वाद पाटील यांच्या संकल्पनेतून सलग चौदावे वर्ष हळदी कुंकू परंपरा अखंडित सुरू ठेवली आहे. यावर्षीही या समारंभाचे शानदार आयोजन करण्यात आले होते. या हळदी कुंकू समारंभास परिसरातील पाच हजार महिलांची उपस्थिती लाभली. विशेष म्हणजे या सोहळ्यात सर्वधर्मीय महिला, युवतींनी आवर्जून उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. झेप फाउंडेशन नेहमीच महिला सबलीकरण सोबतच महिलांचे कला आणि संस्कृती जोपासण्याचे काम करीत आहे. हळदी कुंकू समारंभात महिलांच्या दैनंदिन जीवनातील तसेच समाजहितासाठी उपयुक्त ठरेल अशा मुद्द्यांवर प्रबोधन करण्यात आले. तर झेप फाउंडेशनतर्फे वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या कर्तृत्ववान महिलांचा सन्मानही करण्यात आला. तर गुळाचा गोडवा देऊन महिलांना प्रोत्साहन दिले. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमासह लहानग्यांचा नृत्याविष्कारही पाहावयास मिळाला.
सर्वप्रथम तुम्हाला मी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देताना मकर संक्रांतीच्या पण शुभेच्छा देईन आणि येणारं दोन हजार चोवीसच्या नंतरचं हे दोन हजार पंचवीस हे वर्ष सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो आणि माझ्या महिलांनासुद्धा तितकंच ताकदीचं असं जावं अशा मी ईश्वरचरणी प्रार्थना करणार आहे. झेप फाउंडेशनतर्फे अनेक कार्यक्रम घेतले जातात, त्यातला हा वर्षाच्या सुरुवातीलाच मकर संक्रांतीचा सौभाग्याचं लेणं हा कार्यक्रम आम्ही घेतो. झेप फाउंडेशनच्या अंतर्गत असणारे जे काही बचत गट आहेत तर त्या बचत गटांना इथल्या पंचक्रोशीतल्या गावांना आमंत्रित केलं जातं आणि त्या माध्यमातून इथं जवळजवळ साडेपाच हजार ते सहा हजार महिला हे संक्रांतीचा वाण लुटण्यासाठी येतात. तर हा पारंपरिक सण जो आहे तो आम्ही अतिशय चांगल्या प्रकारे साजरा करतो आणि हा साजरा करत असताना तुम्ही इथे बघालच की असं नाही की फक्त हिंदू धर्माच्याच महिला तर मुस्लिम समाजाच्या पण महिला इथे येतात, तर त्यामुळे हा एकत्रित महिलांचा अगदी आवडीचा सण आहे जो आम्ही साजरा करतो. तसं बघितलं तर झेप फाउंडेशनमध्ये ह्या कार्यक्रमाबरोबरच वर्षभरात अनेक कार्यक्रम होतात. तर या खारेपाट महोत्सवामध्ये प्रामुख्याने रायगड जिल्ह्यातील आगरी, कोळी आणि आदिवासी समाजाचं पारंपरिक स्वरूप दाखवलं जातं आणि अतिशय चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम साजरा केला जातो. झेप फाउंडेशनच्या खारेपाट महोत्सवाबरोबरच वर्षभरात अनेक कार्यक्रम घेतले जातात. श्रावण महोत्सव घेतला जातो, आई असते श्रावण हा कार्यक्रम असतो, वक्तृत्व स्पर्धा घेतल्या जातात. प्रामुख्याने स्वर्गीय मीनाक्षीताई पाटील यांनी यांच्या व्यक्तिमत्वाला साजेशी अशी वक्तृत्व स्पर्धा आम्ही या वर्षीपासून घेतलेली आहे. तर त्यामुळे ती स्पर्धा असेल. काही महिला असतात की ज्या पाककलेमध्ये निपुण असतात पण त्यांच्या कलागुणांना वाव मिळत नाही, त्यामुळे अतिशय कमर्शियलाइज मोठ्या स्वरूपातील पाककला स्पर्धा आम्ही घेतो.
लेखन स्पर्धा असतात की काही बौद्धिक पात्रता असलेल्या महिला असतात पण त्यांना वाव मिळत नाहीत, पण त्यांचे त्यांचे शब्द बाहेर काढण्याची जबाबदारी झेप फाउंडेशन घेतं, त्यामुळे लेखन स्पर्धा होते, निबंध स्पर्धा होतात आणि असे अनेक कार्यक्रम राबवले जातात की ज्याच्यामधनं महिलांना पुढे येण्यासाठी वाव मिळेल आणि एकत्रितरित्या ते कार्यक्रम घेतले जातात.
ताई, आज मकर संक्रांतीच्या निमित्तानं या ठिकाणी हळदी कुंकू कार्यक्रम घेतला आणि हजारो महिला, यामध्ये सर्वधर्मीय महिलांचा सहभाग आहे. काय सांगाल, कशा पद्धतीचा हा कार्यक्रम आहे, स्वरूप काय?
खारेपाटमध्ये असणाऱ्या ज्या महिला आहेत त्या सर्व समाजाच्या आहेत, ज्याच्यामध्ये आगरी समाज आहे, कोळी समाज आहे, आदिवासी ठाकूर समाज आहे. पण असा कुठेही भेदभाव न करता जे काही बचत गट आहेत त्या बचत गटांना इथं प्रेमाचं आग्रहाचं आमंत्रण केलं जातं आणि ह्या मकर संक्रांतीचं वाण लुटण्यासाठी म्हणून हा एकत्रित सण साजरा करण्यासाठी म्हणून चौदा जानेवारीला आम्ही पहिल्याच दिवशी हा कार्यक्रम घेतो, ज्यामध्ये अतिशय डोंगरावरनं सगळीकडनं बायका येतात आणि वाण लुटतात आणि अतिशय आनंदात हा कार्यक्रम साजरा होतो. त्यामुळे कुठल्या समाजाच्या आहेत, त्या हिंदू आहेत का मुस्लिम आहेत असं काहीच बघितलं जात नाही. तुम्ही बघाल इथे मुस्लिम समाजाच्या बायकासुद्धा अतिशय आनंदाने आणि अभिमानाने इथे येतात आणि अतिशय चांगल्या प्रेमाने ते वाण घेतात आणि जातात.
Video reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.